Good morning विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जे ड्रग इन्स्पेक्टर पदाकरिता एकूण एकशे नऊ पदांची जाहिरात आलेली आहे, त्या उमेदवारांकरिता ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे किंवा बी फार्म झालेला, एम फार्म झालेला आहे. अगोदर बी फार्म आणि एम फार्म हेच फक्त कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकत होते, परंतु न्यायालयाच्या निर्णयानुसार डिप्लोमा धारक, डी फार्म ज्यांचं झालेलं आहे ते पण विद्यार्थी ड्रग इन्स्पेक्टर या पदाकरिता पात्र असणार आहेत. तर त्याचा आपण तांत्रिक विषयाचा संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी पाहणार आहोत. नेमकी परीक्षा कधी होणार आहे या विषयी या ठिकाणी माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये जे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ड्रग इन्स्पेक्टर पदाकरिता, त्याची बॅच ऑनलाईन स्वरूपामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे ही. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. आणि सर्वात महत्वाची बाब म्हणजे या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहे. तर ड्रग इन्स्पेक्टर बॅच जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. अकॅडमीमध्ये तज्ज्ञ फॅकल्टी ज्यांचं फूड टेक्नॉलॉजी झालं आहे किंवा ज्यांचं बी फार्मसी झालेलं आहे त्या टीचर या ठिकाणी आपल्या आपल्याला टीचिंग करिता उपलब्ध असणार आहे. तर त्यांचा जास्तीत जास्त तुम्हाला मार्गदर्शन घ्यायचं आहे, लाभ घ्यायचा आहे. तर आपण बघणार आहोत, जास्त वेळ नाही घेता याची जी परीक्षा योजना आहे, औषध निरीक्षक अन्न औषध प्रशासन विभागाअंतर्गत या पद भरले जातात. यामध्ये शंभर प्रश्न आहेत, दोनशे गुण. सुरुवातीचा पूर्व परीक्षेचा जो टप्पा आहे त्याचा आणि दर्जा जो आहे तो पदवीचा असणार आहे. यामध्ये टॉपिक बघणार आहोत आपण. फर्स्ट टॉपिक आहे physiology, patho patho physiology, pharmacology आणि टॉक्सिकोलॉजी. मेन पॉइंट आहे यामध्ये. Sub point composition or function of blood elements, coagulation of blood, blood groups, blood components and manufacturing, whole human blood, and then blood bank operation and requirement. Next one point two point pathophysiology, यामध्ये S T D, AIDS, hypersensitivity and S B S वेगळ्या प्रकारचे जे डिसीज आहेत त्याविषयी आपल्याला माहिती बघायची आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे वन पॉईंट थ्री फार्माकोलॉजी. यामध्ये factors modifying drug action, drugs affecting coagulation, anti anti hypertensive drugs, antipyretic, analgesic, then anti toxic, sedative, then uh, affecting C N S, antidiabetics drugs, contraceptive drugs, hormones, drug acting on uterus. Next point आहे one four one point four toxicology. यामध्ये क्लासिफिकेशन ऑफ पॉइझन, पॉइझनचं क्लासिफिकेशन बघायचं आहे. चिलेटिंग एजंट म्हणजे काय, हेवी मेटल्स अँड अँटीडोट्स याविषयी. Then second main point आहे मायक्रोबायोलॉजी. यामध्ये स्टरलायझेशन प्रोसिजर, असेप्टिक टेक्निक काय आहे, त्यानंतर disinfection, pyro pyrogen, L A L test, then assay of antibiotics, vitamin, biochemical, serological, virological technique, B O D means different media, त्यानंतर microbial drugs, drug resistance, microbial limit test, pathogenic organism of common occurrence. Next point आहे बायोकेमिस्ट्री. जे आपल्याला बारावीला, अकरावी बारावीला जो टॉपिक आपले झालेले आहेत किंवा फर्स्ट इयरला असताना तेच आपल्याला या ठिकाणी एक्झाम करिता यावरचे प्रश्न विचारले जाणार आहेत. यामध्ये biochemistry and chemistry of drugs or pharmaceuticals, यामध्ये D N A, R N A, nucleic acid and components, enzyme, metabolism of proteins, carbohydrates, lipids, recombinant technology and its application, immuno immunobiological products, vaccine, then isomers, uh, fermentation, synthesis of antibiotics, diazo reaction means क्या, chemistry of steroids. Then three point three नंबरचा पॉइंट आहे dosage forms, sustained release, dosage form, enteric new drugs, then good manufacturing practices, G M P, G L P आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर आहे administration, preservative, suspending, emulsifying agent कोणते आहेत, types of vehicles, types of water, storage condition of pharmaceutical. Okay, त्याच्या कंडिशन नेमकं कशा आहे, ज्या औषधी आहे आपण स्टोअर करतो त्याचं नेमकं आपल्याला त्याविषयी माहिती पाहावी लागणार आहे. ते आहे थ्री पॉईंट फाईव्ह फोर मध्ये principle and application of analysis, U V spectra, I R infrared, H P L C, G L C, atomic absorption, limit test, heavy metals, devices, surgical medical devices कोणकोणते आहेत. त्या then law बघायचे आपल्याला, misbranded standard, spurious, adulterated drug definition, government analytic duties, then inspector power, procedure. आता ड्रग इन्स्पेक्टरचे पॉवर काय आहे, प्रोसिजर काय आहे त्याचं, किंवा डेफिनेशन, शेड्यूल त्याचं नेमकं. नेक्स्ट आहे फोर्थ नंबरचा point, general knowledge related of to pharmaceutical or medicine use, medicine field. यामध्ये national health programme, then D P C O or N double P A, नार्कोटिक ड्रग्स आहे, पॉइझन, पॉइझनचे टाईप, टाइप्स ऑफ पॉइझन, त्या then antidotes, essential drug, central drug and authority, then magic remedies आहे, ऍक्ट अँड रूल याविषयीचे आपल्याला जे फार्मास्युटिकल लॉ आहेत किंवा रूल्स आहेत नाईन्टीन फोर्टी एट त्याविषयी आपण माहिती. त्यानंतर important of drugs and cosmetic, याचा मानवी जीवनामध्ये नेमका वापर कसा कशासाठी केला जाणार आहे किंवा काय मेडिकल यूज काय असणार आहे. त्यानंतर सेंट्रल ड्रग लॅबोरेटरी असेल, त्यानंतर G M P, G L P, general manufacturing practices असतील, त्याविषयी पण आपण माहिती पाहणार आहोत. करंट इव्हेंट्स आहेत, यामध्ये स्टेट सेंट्रल लेवलचे किंवा आपला प्रादेशिक लेवलचं आपल्याला यावी यावरती प्रश्न विचारला जाणार आहे. त्यानंतर right to information act, R T I and R T S, right to service act and right to information act, and last is consumer protection act nineteen eighty four eighty six आणि आताचा जो अमेंडमेंट झालेली आहे त्यामध्ये दोन हजार एकोणीसचा जे अपडेट आहे तो पण आपण मागचा बघणार आहोत. कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट, ग्राहक संरक्षण अधिनियम किंवा कायदा, तो आता दोन हजार एकोणीस मध्ये त्याच्यामध्ये बरेच काही चेंजेस झालेले आहेत किंवा राईट आरटीआय आरटीएस मध्ये पण बऱ्यापैकी चेंजेस झालेले आहेत, ते पण आपण इन डिटेल या ठिकाणी मराठी आणि इंग्लिश दोन्ही मीडियम मध्ये हा क्लास असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना आणि त्यानंतर इंटेलिजंट टेस्ट म्हणजे तुमचं बौद्धिक चाचणी, उमेदवार एखादा किती लवकर उत्तर देऊ शकतो त्याकरिता तुम्हाला बौद्धिक चाचणीचा पण प्रश्न येणार आहेत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डबल अकॅडमी या ठिकाणी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ड्रग इन्स्पेक्टर या पदाकरिता तांत्रिक विषयासहित बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला सर्वात महत्वाचं टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिल्या जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे आणि सर्वांकरिता एक ऑपॉर्च्युनिटी आहे की बी फार्म आणि एम फार्म यांना सुरुवातीला अप्लाय करण्याकरिता चान्स दिलेला होता, परंतु या ठिकाणी ज्यांचं डिप्लोमा झालेला आहे, डी फार्म झालेला आहे, ते पण कॅन्डिडेट ड्रग इन्स्पेक्टर या एकशे नऊ पदाकरिता फॉर्म भरणे सुरू झालेला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. तर एक तुम्हाला एक चांगली संधी आलेली आहे, त्या फॉर्म सर्वांनी भरायचा आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. आजचा शेवटचा दिवस आहे ऑफरचा. तुम्हाला ड्रग इन्स्पेक्टर सोबतच डीएमआर मध्ये फार्मसिस्ट ऑफिसर असेल किंवा कल्याण डोंबिवली ठाणे महानगरपालिकेमध्ये किंवा येणारी मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघणार आहेत फार्मसी ऑफिसर करिता, त्या त्याचा आणि याचा सिलेबस सेम सेम आहे, तर त्याचा या बॅचचा तुम्हाला नक्कीच या ठिकाणी फायदा होणार आहे. तर या ठिकाणी मी थांबतोय आणि पुढं परत बुक बेस्ट बुक लिस्ट कोणती आहे त्या संदर्भात व्हिडिओ देणार आहे. Okay, thank you.